नमस्कार मित्रांनो, Nad gavakadche यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रितेश चव्हाण आपलं सरच्या स्वागत करतो. आत्ता आपण शिंदे, तालुका खेड, जिल्हा पुणे या ठिकाणी, जिथं भव्य देवी अशी थार बक्षीस होती बैलगाडा शर्यतीसाठी आणि जवळजवळ 2-3 दिवस घाट चालू होता. आज मेगा फायनल होती आणि tharche mankari एक नवीन चेहरा. आता सध्या ह्या सीझनला काय झालं मित्रांनो, प्रत्येक घाटामध्ये एक नवीन चेहरा, वेगळा काहीतरी नाही का, म्हणजे देवाची कला असेल किंवा काय असेल माहीत नाही, जी बैल सातत्य ठेवून पळतात बाकी 3 दिवस घाटाचा राजा राहतील किंवा सेकंद तोड बाऱ्या होतील, पण फायनल एक नंबर फायनलला वेगळा नवीन चेहरा पाहायला मिळतोय आणि त्यातूनच आज हा नवीन चेहरा आहे.
भाऊ फोन करतो दोन. धन्यवाद धन्यवाद. फोन करतो, फोन करतो फोन.
तर थोडक्यात मुलाखत घेतोय दादांची. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. दादा, तुमचा पहिला परिचय करून द्या आणि चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
माझं नाव सागर शेटे. आमचा ग्रुप आहे शेटे सभापती बैलगाडा संघटना आणि त्याचबरोबर आमचे मामा आहेत तानाजी मामा शिवेकर, यांचा एक बैल आहे आमच्या बारीमध्ये आणि तीन बैल ही शेटे सभापतींची.
बरं, आता मला एक सांगा, आजचं नियोजन शिंदे घाट थार होती बक्षीस, भव्य दिव्य असं नियोजन होतं आणि त्यात आज काय म्हणतात सगळ्यांपेक्षा फायनल एक नंबर फायनलचे मानकरी झाले. काय सांगता, कसं नियोजन केलं होतं आज?
नियोजन हे आदल्या घाटाला पण हेच नियोजन होतं घोडेगावला, पण ते मामांचा बैल थोडासा आजारी असल्यामुळे तिथं काय एवढं सक्सेस झालं नाही. पहिल्याच वेळेस झुपली होती आम्ही आणि त्याच्यानंतर आज आम्ही शिंद्याला झुपली. पहिल्या वेळेस 11:27 बारी झाली ती, तर त्याच्यानंतर दुसऱ्या वेळेस 11:03 झाली आणि आत्ता 10:97 अशी बारी झाली. म्हणजे त्यांचं ते जुपीत गेलो आम्ही तसे तसे त्यांचं रुटीन लागलं त्यांचं.
थोडक्यात रुटीन लागलं म्हणायचं. तर मला एक सांगा, जुकाटात नेमकं कोणती कोणती बैल होती काय?
जुकाटात डावीनी पळाला मल्हार, हा निवृत्ती भाऊ विनायक शेट्टी सभापती यांचा, आणि उजवीला पळाला तो कैलासवासी तानाजी मामा काशीनाथ शिवेकर त्यांचा, हा त्यांचे चिरंजीव आहेत गणेश शिवेकर, हा त्यांचा डावीला.
हां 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 कांड होतं.
आणि जे पुढं कांड पळालं ते शेट्टी सभापतीचेच कांडे.
हां, म्हणजे थोडक्यात तुमची घरचीच 3 बैल, एक बैल बाहेरचा.
हा बी घरचाच बैल आहे, म्हणजे ते बी मामाचे.
आता हां, म्हणजे थोडक्यात आता नाते संबंध आहे.
हो,
हां, तर मला एक सांगा, आजचं हे जुकाट वेगळं काय वाटलं होतं तुम्हाला आज? असा पहिल्या राऊंडला तुम्ही म्हणताय मागाशी 11.27 झाली, वाटलं होतं का हा यश किंवा हे आजचं जे tharche mankari तुम्ही असाल, काय सांगशाल?
वाटलं तर नव्हतं, पण अचानक बैलांनी ते करून दाखवलं.
हां.
कारण की बैल चौथाच वेळ मी आज ती पळाली, आज 3 आणि पहिला एकदा झुपला होती ती, मी चौथी वेळ आहे त्यांची, ती जशी पळत गेली तशी रुटीनला बैल आली, त्यांची मन जुळाली, त्यांनी ते करून दाखवलं. आणि
खरेदी वगैरे कुठून झालेली काय बैलांची काय?
मल्हारची खरेदी वडगाव काशिंबेगमधून झालती आणि शंभूची खरेदी झालती सणसवाडीच्या इथून झालती.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि हे एक आमचं कांड एक मांडेकरांनी दिलेला बैल आहे आणि एक आकाश मांडेकर आणि दुसरा बैल आहे तो आमचे पाहुणे चौधरी, पियुष चौधरी, त्यांच्यावाला तो उजवा खांद.
आकाश मांडेकर. हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. म्हणजे थोडक्यात पालतीच वासरं घेतली माणूस तुम्ही एकच.
हा, एक पळचं घेतलं होतं आणि एक नवीन होतं, फक्त 3 पळती आहेत आणि एक नवीन होतं गाडीतला.
हां. हम्म, हम्म. तर साधारण म्हणजे समजा जे जुकाटी, तर जुकाटातले दोन्ही बैल वेगवेगळी पळत होते, त्यांचे किती गाठ झालेत काय पहिले?
मल्हारला याच्या आधी 3 ट्रॅक्टर भेटलेले आहेत.
हां
फक्त मधल्या कालावधीमध्ये काय झालं होतं, बैल चापला होता आम्ही, त्याच्यामध्ये थोडेसे 5-6 महिने गेले, त्याच्यानंतर बैल रुटीनला आला, त्याच्यानंतर 2-3 घाट त्यांनी कंटिन्यू लागोपाठचे बाऱ्या केलेल्या आहेत.
हां. हम्म, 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 हम्म.
आणि जे तानाजी मामांचा बैल आहे तो गेल्या वर्षी सुद्धा तेवढाच पळत होता, फक्त आता याच्यामध्ये त्याला बैल भेटत नव्हता.
हां.
आणि मल्हारचं त्याचं पहिलीच वेळ होती बैल झुपायची.
का वाटलं आता समजा तुमचे नातेवाईक आहे किंवा नातेसंबंध आहे, आजकाल परिस्थिती अशी झाली की बाबा एखादा किती पाळणार असला तरी पण अडचणी भरपूर येतात, तुम्हाला का वाटलं बाबा तो बैल आपल्या मल्हार संघ पळेल, काय पाहिलं होतं तुम्ही त्यात?
त्यांच्या वडिलांची इच्छा होती की आपली जुगलबंदी झाली पाहिजे आणि आपल्याला एक मोठं बक्षीस भेटलं पाहिजे.
हम्म. हम्म.
ते प्रयत्न चालू होते. याच्या आधी मल्हारच्या आधी आपण एक बैल घातला होता, पण ते काय जुळलं नव्हतं, तेव्हा आपला मल्हार बी रुटीनला नव्हता.
हम्म, हम्म. हम्म.
आणि आज ते मल्हारच्या आणि त्या शंभूच्या रूपाने त्या मामाचं आमचं स्वप्न पूर्ण झालं.
बरं, आता आजचा आनंद काय सांगशाल?
आजचा
कारण मी आता आलो मित्रांनो, भरपूर जल्लोष चाललाय तुमचा, प्रत्येक बारी तुम्ही बघत होते live ला, काय सांगशाल आजच्या आनंदाविषयी, काय सांगशाल?
आनंद हा वेगळाच आहे.
हां.
म्हणजे आम्हाला याच्या आधी ट्रॅक्टर भेटले होते, 3-4 ट्रॅक्टर भेटले, ते बुलेट भेटले एक नंबरला, पण थारचं बक्षीस हे पहिल्यांदा भेटलेलं आहे, त्याच्यामुळे सगळी पोरं खुश आहेत आणि आनंदी आहेत.
हम्म. हम्म. बरं, मग मी आता त्यांच्या रतिबाक वगैरे येईन किंवा नियोजन काय होतं, प्रत्येक एखादा बैल पळवायचं म्हणलं त्याच्या मागं कष्ट भरपूर आहे, काय त्यांचं खाण्यापिण्याचं रुटीन वगैरे किंवा समजा व्यायाम वगैरे काय कसं?
व्यायाम वगैरे तर सध्या काहीच नाही बैलांना, फक्त रतीब आहे 2 टाईम, सकाळचं पीठ असते आणि संध्याकाळी आपलं कोरमा आणि उडीद डाळ आणि मकीची कुटी, वेगळं काहीच नाही.
हम्म. हम्म.
आणि कडबा असतो सकाळचा एक टाईम.
झुपण्याचं नियोजन कसं असतं? कारण आपल्याकडे झुपणी म्हणलं का एक काय म्हणतात, पापणी पडत नाही तोपर्यंत बैल घाटाच्या वर निघून गेलेला असतो, म्हणजे लय रिस्कीचं काम आहे. कसं असतं झुपणीचं वगैरे नियोजन कसं असतं, काय सांगशाल?
झुपणीचं नियोजन ही सगळी आमची पोरं सगळी घरातलीच आहेत, झुपायला चारी बैल घरातलीच पोरं पकडतात, झुपणारा पण माणूस आमचाच घरातला आहे, त्याच्यामुळे असं काय, आणि ते कंटिन्यू आम्ही त्याच्यातच आहेत त्या क्षेत्रात, त्याच्यामुळे असं कधी आम्हाला अडचण निर्माण होतच नाही त्या गोष्टीची.
हम्म. हम्म. त्याच्यातच हां अडचण. हम्म, हम्म, हम्म.
रोजच्या याच्यात असल्यामुळं त्याच्यामुळं काय कधी फसत नाही तो विषय.
हम्म, हम्म.
तर कसं पुढचं नियोजन कसं असणार आहे या जोडीचं? भविष्यात पळताना दिसेल काय कसं? कारण तुम्ही जे म्हणताय 2-3 घाटातच बैलांनी आज तुम्हाला कला दाखवली, तर भविष्यात कसं नियोजन असणार यांचं काय?
भविष्यात आता हे जुकाट जोपर्यंत आमची बारी होती तोपर्यंत कधी फुटलं जाणार नाहीये. ही घरचीच बैल आहेत दोन्ही बी, ते फुटलं जाणार नाहीये कधीच. कांड्याचे फक्त वासरं बारीक आहेत, तीच आलटीपलटी झाली तर तेवढंच, नाही तर हेच जुकाट पळत असणार आहे पुढे.
मित्रांनो, आता आपल्याबरोबर एक काय म्हणतात व्हायरल सदस्य बैलगाड्यातला आहे आनंद मामा वाडेकर आहेत. मामा, काय सांगशाल आजचं यश? आणि मला वाटतं तुम्ही त्यांच्याबरोबर असताय किंवा सहकार्य किंवा मार्गदर्शन सगळ्या गोष्टी तुमच्या असतात.
गेली जवळजवळ 20 ते 22 वर्ष मी ह्या संघटनेमध्ये पहिल्यापासून आहे. निवृत्ती भाऊ शेटे असतील, दिगंबरदादा भेगडे असेल, ह्या संघटनेमध्ये कायम काम करत आलो. जसं जसं ह्यांच्यात मी अटॅचमेंट झालो, ह्यांची बैलं असतील, यांचं जी जुनी परंपरा असेल बैलगाडा क्षेत्राची, यांची बैलाची खायला घालण्याची पद्धत, यांच्या सगळे संघटनेची जे काय असेल ती सगळी घरचीच माणसं, पाहुणे रावळे हे सगळे ह्या बैलगाड्या क्षेत्रात आहेत. आणि सांगायचं म्हणजे आज स्वतःची 3 बैल आणि तानाजी मामांचा एक बैल, ते तानाजी मामांना आज एवढा आनंद झाला असता, ते जर असते ना तर त्यांचा आनंद हा द्विगुणित झाला असता. सांगायचं म्हणजे आणि त्यातून एक नंबर ओरिजिनल फायनलला राहिली, हेच भाग्याची गोष्ट.
काय सांगशाल आता तुम्ही नियोजन करता किंवा नियोजनात असता, त्यातून एवढं मोठं यश?
आता हे सांगायचं म्हणजे हे सगळे सागर भाऊ असतील, विश्वास भाऊ असतील, ही सगळी गँग, परत विठ्ठल भाऊ असेल, संदीप भाऊ असेल, विशाल भाऊ असेल, ही सगळी मंडळी बैल जुपणी बिपणी ह्या सगळ्या गोष्टी जिथल्या तिथं व्यवस्थित होत असतात. त्याच्यामुळे हे थोडीफार मिली पॉईंटवरून थोडीफार मागं पुढे हे होत राहतं, पण दिवस हे प्रत्येकाचे वेगवेगळे असतात. आज वेगळा असेल तर उद्या वेगळा असेल, पण नशिबाने हे बैलांची साथ जमली, त्याच्यामुळं यांना काही अडचण नाही भविष्यात.
मामा, मी एक वेगळा प्रश्न विचारेन तुम्हाला. मी जे आत्ता पाहतोय, जे बैलगाड्या सातत्य ठेवून येत त्यांचे नाते संबंध जेव्हा म्हणजे थोडक्यात जास्त बऱ्यापैकी ज्यांचे संबंध जास्त आहेत तेच बैलगाडा शर्यतीत टिकून राहिले.
त्याचं कारण असं आहे की बैलगाड्या क्षेत्रात दिलेला शब्द हा पाळणं सगळ्यात महत्त्वाचा असतो. आणि ही शेटे मंडळी असतील यांच्याकडून ते सातत्यपूर्ण ते काम होत आलेले आहेत. आज बैल मैत्री खातीर कोणी कोणाला बैल पण देऊ शकतं, पण आज अशी परिस्थिती आहे की एक घाटात बैल कमी झाला की लगेच लोक सावड तोडतात. ते करणं चुकीचं काम आहे. बैलांची मनोमिळण्यासाठी 1-2 घाट हे रुटीनला राहणे गरजेचं असतं. ह्या गोष्टी महत्त्वाच्या असतात. आणि सगळ्यात जास्त म्हणजे शब्दाला किंमत. बैलगाडा क्षेत्रात ज्याला शब्दाला किंमत आहे तोच माणूस कायमस्वरूपी टिकणार, एवढाच विषय.
धन्यवाद, शुभेच्छा तुम्हाला पुढील वाटचालीसाठी. हे जुकाड असंच पळताना प्रेक्षकांना दिसो आणि जी आज कमाल केली तीच कमाल अजून पुढे येणारे भरपूर दावडी असेल किंवा अजून भरपूर मोठे मोठे फडे आहेत त्यात करू हीच सदिच्छा, शुभेच्छा. धन्यवाद.